नमस्कार सर्वांना, दीपाली या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर सर्वांना माझ्या या चॅनलवरती मी तुम्हाला मस्त अशी तुरीच्या सोल्याची कचोरी बनवून दाखवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करते मी. तर ही कचोरी बनवण्यासाठी मी मैदा एक वाटी घेतला आणि मैद्याचं पीठ मळून घेतलं. नंतर तुरीचे सोले मस्त भाजून घेतले आणि त्याची चटणी बनवून घेतली. तर या चटणीमध्ये मी कोथिंबीर, तुरीचे सोले, हिरवी मिरचीची सर्व साहित्य टाकून पेस्ट बनवून घेतली. नंतर मस्त असा मैद्याचा पीठ मळून मळून मस्त असा हा पीठ अर्धा घंटा झाकून ठेवलं होतं. नंतर मस्त अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत या पिठाच्या आणि मस्त अशी ही चटणी या पुऱ्यामध्ये भरायची आणि खूप मस्त अशा ह्या कचोऱ्या तयार होतात. तर ह्या कचोऱ्या दह्यासोबत खूप छान लागतात. तर लहान लहान मुलांना तर खूपच आवडतात. तर मी साईडने पाणी लावून घेते या पुरीला, नाहीतर ते कढईमध्ये तेलामध्ये सोडले की ते फुटतात, त्याच्यामुळे असं साईडनं पाणी लावायचं. तर सर्व कचोऱ्या मी अशाच बनवून घेतल्या आहेत. तर हाताने मस्त असं याला थोडंसं दाबायचं, जास्त दाबायचं नाही, नाहीतर चटणी बाहेर येते. तर सर्व अशा साईजच्या मी बनवून घेतल्या बघा. तर परत एक अशी लाटून दाखवते तुम्हाला. अशा हाताने केले तरी पण बनतात खूप मस्त. तुम्हाला कोणतीही पद्धत सोपी वाटली तशी तुम्ही बनवा. तर सर्व कचोऱ्या मी अशा बनवून घेतल्या आहेत. नंतर कढईमध्ये सर्व कचोऱ्या तळून घेतल्या आहेत. तर खूप मस्त झाल्या होत्या ह्या कचोऱ्या. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.